Vasai Virar महानगरपालिकेत 30 डिसेंबरपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत देण्यात आली आहे. आतापर्यंत वसई विरारमध्ये 2401 उमेदवारी अर्जांची विक्री झाली असून केवळ 5 अर्ज दाखल झाले आहेत. आता अर्ज दाखल करण्यासाठी अवघे 2 दिवस बाकी असल्यानं पालिकेच्या 9 प्रभागीय कार्यालयात गर्दी उसळणार आहे. वसई विरार शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीची घोषणा होताच स्थानिक राजकारणात आता हालचाल सुरू झाली आहे. इच्छुक उमेदवार, राजकीय पक्ष आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण असून निवडणुकीच्या रणधुमाळीला आता प्रत्यक्ष सुरुवात झाली आहे. प्रमुख राजकीय पक्षांकडून युती आणि आघाड्यांची गणिते जुळवण्याचे प्रयत्न अंतिम टप्प्यात आले आहेत. भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांची महायुती निश्चित झाल्याने त्यांच्या उमेदवारांची नावे ठरली असल्याचे चित्र आहे. मात्र दुसरीकडे बहुजन विकास आघाडी, मनसे आणि काँग्रेस यांच्यात आघाडी झाली आहे, तर शिवसेना स्वबळावर लढणार आहे. मात्र अजूनही कोणत्या उमेदवाराला उमेदवारी मिळणार हे राजकीय पक्षांनी घोषित न केल्यानं अनेक प्रभागांतील इच्छुक उमेदवार संभ्रमात आहेत. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी सोमवारी आणि मंगळवारी हे शेवटचे 2 दिवस असल्याने बहुतांश उमेदवार सोमवारीच अर्ज दाखल करण्याला प्राधान्य देणार आहेत. शेवटच्या दिवशी तांत्रिक अडचणी टाळण्यासाठी अनेक उमेदवार आधीच पूर्ण तयारी करीत आहेत. यामुळे वसई विरार महानगरपालिकेच्या 9ही निवडणूक अधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये सोमवारपासून सकाळी उमेदवार आणि त्यांच्या समर्थकांची मोठी गर्दी होण्याची शक्यता आहे. अर्ज भरण्याच्या वेळी समर्थकांकडून शक्तीप्रदर्शन होण्याची शक्यता लक्षात घेता कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस प्रशासनाकडून कडेकोट बंदोबस्त करण्यात येणार आहे. संवेदनशील भागांमध्ये अतिरिक्त पोलीस तैनात करण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. एकंदरच सोमवार आणि मंगळवारी उमेदवारी अर्ज भरण्याच्या निमित्ताने वसई विरारमध्ये राजकीय हालचालींना कमालीचा वेग येणार असून महापालिका निवडणुकीची खरी रणधुमाळी याच टप्प्यावर सुरू होणार असल्याचे संकेत मिळत आहेत.